नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात दोन मोठ्या घटनांचा उलगडा होताना दिसतो. एक म्हणजे सुभेदार कुटुंबातील आनंदी वातावरण आणि दुसरीकडे अस्मितेचा नवरा सचिन दीक्षितचा संशयास्पद वावर. आजचा भाग सुभेदार कुटुंबाच्या सकाळच्या नाश्त्याच्या दृश्याने सुरू होतो. घरातून मैना आणि सदाशिव गेल्यामुळे वातावरण खूप मोकळं आणि आनंदी आहे असं कल्पनाताई आणि अस्मिता बोलून दाखवतात. मैनावतीच्या खाण्याच्या सवयीवरून अस्मिता तिची खिल्ली उडवते, पण पूर्णाई त्यांना लगेच हा विषय थांबवायला सांगतात. या आनंदी वातावरणात अश्विन येतो, पण तो सगळ्यांशी बोलणं टाळून थेट क्लिनिकसाठी निघतो. सायली त्याला नाश्त्यासाठी विचारते तेव्हा तो विचारतो, हा नाश्ता तन्वीने बनवला आहे का? तो म्हणतो की जर तन्वीसाठी स्वयंपाक न करण्याचे नियम असतील तर तोही घरात बनवलेला नाश्ता खाणार नाही, कारण तो आपल्या पत्नीच्या बाजूने उभा आहे. अश्विनच्या या बोलण्याने सर्वांनाच वाईट वाटतं. या दरम्यान अस्मिता तिच्या मैत्रिणींसोबत बाहेर लंचसाठी जाण्याचा हट्ट करते, पण पूर्णाई तिला घरीच बोलवायला सांगतात. अर्जुन आणि सायलीचे प्रेमळ बोलणं आणि पूर्णाई कल्पनाताईंकडून त्यांची खिल्ली उडवल्याने घरात हसा पिकतो. अर्जुन सायलीला बायकू म्हणत निघून जातो, ज्यामुळे सायलीला लाजल्यासारखं होतं. दुसरीकडे सचिन आणि साक्षी एका रेस्टॉरंटमध्ये बसलेले असतात. दोघांमध्ये त्यांच्या भूतकाळाबद्दल पास्ट मनमोकळं बोलणं होतं. सचिन कॅनडामधील त्याच्या अफेअरबद्दल सांगतो, तर साक्षी तिचं लग्न ठरून मोडल्याचं सांगते. नेमक्या याच रेस्टॉरंटमध्ये अस्मिता तिच्या मैत्रिणींसोबत येते. अस्मिताला पाहताच सचिन पूर्णपणे पॅनिक होतो आणि स्वतःचा चेहरा लपवण्याचा प्रयत्न करतो. साक्षीला काही कळत नाही म्हणून तो तब्येत बिघडल्याचं नाटक करून तिथून घाईघाईने निघून जाण्याचा हट्ट करतो. अस्मिताचं लक्ष सचिनवर जातं, पण गोंधळात तो तिथून पळून जातो. अस्मिता त्याचा पाठलाग करते, पण गर्दीत तो तिच्या हातून निसटतो. ही व्यक्ती आपला नवरा सचिनच होता याबद्दल अस्मितेला खात्री असते. इकडे घरी आल्यावर सचिन वॉशरूमला जाऊन आल्याचं नाटक करतो, मात्र साक्षीच्या मनात संशय निर्माण झालेला असतो. ती विचार करते की अर्जुन सुभेदारच्या बहिणीला अस्मितेला पाहून सचिन एवढा का घाबरला? साक्षी लगेच तिच्या अण्णांना म्हणजेच तिच्या बापाला फोन करते आणि घडलेला सर्व प्रकार सांगते. ती म्हणते की सचिन दीक्षित तिच्यापासून काहीतरी लपवत आहे. अण्णा तिला धीर देतात, पण लगेच त्याला जाब विचारण्याची चूक करू नकोस असा सल्ला देतात. अण्णा म्हणतात की ते आधी सचिनची संपूर्ण हिस्ट्री म्हणजेच इतिहास काढतील, त्यानंतरच पुढील निर्णय घेऊ. घरी परतल्यावर अस्मिता खूप अस्वस्थ होते. ती सचिनला वारंवार फोन लावते, पण तो उचलत नाही. अस्मिता कल्पनाताई आणि पूर्णाईंना सांगते की तिने सचिनला पनवेलमध्ये पाहिले. त्या दोघींना तिच्या बोलण्यावर विश्वास बसत नाही.
अस्मिता पुन्हा एकदा ती सचिनला पाहिलेली गोष्ट मोठ्याने सांगू लागते आणि याच दरम्यान तिला खूप त्रास होतो आणि ती बेशुद्ध पडते. पूर्णाई लगेच कल्पनाताईंना अश्विनला फोन करून बोलावण्याची सूचना घेतात. दरम्यान अर्जुन आणि सायली लोखंडे कुटुंबाला भेटण्यासाठी चहाच्या टपरीवर जातात. अर्जुन त्यांच्यावर पूर्णाईंना गुंगीचं औषध दिल्याबद्दल केस दाखल करण्याची धमकी देतो. घाबरलेले मैना आणि सदाशिव माफी मागतात. अर्जुन त्यांना प्रश्न विचारतो की सायलीचा फोटो त्यांच्या घरी कसा आला आणि या सगळ्यामध्ये महिपत शिखरेचा काय हात आहे. पुढील भागात प्रतिमा आत्याला तिच्या भूतकाळातील घटना आठवू लागतात. साक्षी तिच्या अण्णांना भेटते आणि तिला वाटत असलेला गोंधळ व्यक्त करते. अर्जुन आणि सायली आता महिपत शिकरेचा आणि सायलीच्या जन्माचा सत्य शोधण्यासाठी त्या बाईला भेटण्याचा निर्णय घेतात, जिच्याकडे सायलीला लहानपणी दिले गेले होते.